नमस्कार, जय शिवराय, जय मल्हार, जय महाराष्ट्र. मी नजन लक्ष्मण श्रीपती, बीड, एक इतिहासप्रेमी. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून नांदूर मध्यमेश्वर येथील होळकरवाडा जमीनदोस्त होतोय किंवा जमीनदोस्त करण्याचा काही जणांना घाट घातला आहे, अशा प्रकारच्या काही बातम्या वाचवायस मिळत आहेत. अशा बातम्या वाचून निश्चितच कुठल्याही इतिहासप्रेमीचं मन व्यथित झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मासाहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती नुसता महाराष्ट्रच नाही तर अवघा हिंदुस्थान उत्साहात सध्या साजरा करत आहे. अशा मासाहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वास्तव्यानं पावन झालेला हा नांदूर मध्यमेश्वर येथील होळकरवाडा आणि ज्या मासाहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी एक हजार सातशेपेक्षा जास्त मंदिरे अवघ्या हिंदुस्थानामध्ये उभी करण्याचा आणि जीर्णोद्धार करण्याचा त्यांनी एक मोठं कार्य केलं, त्याच मासाहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या त्या होळकरवाड्यामध्ये एक मंदिर बांधायचे आहे हा उद्देश घेऊन काही जण तो होळकरवाडाच वाढू पाडू पाहत आहेत. हे निश्चितच एक प्रकारची विरोधाभास वाटणारी घटना आहे. कुणीतरी म्हटलं आहे की महाराष्ट्रामधील अनेक ऐतिहासिक वारसा असणाऱ्या वास्तू या इंग्रजांनी जाळण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण म्हणजे महाराष्ट्रातील मराठी माणूस किंवा मराठा माणूस या ऐतिहासिक वास्तू पाहून त्यांच्या पूर्वजापासून प्रेरित होऊन पुन्हा एकदा म्हणजे आम्हाला इंग्रजाला विरोध करू शकतात, त्यामुळे ही वास्तू किंवा हे स्मारके राहिलेच नाही पाहिजेत. यामुळे महाराष्ट्रातील देशभरातील त्यांनी कुठल्या वास्तूला हात लावला नाही, पण महाराष्ट्रातल्या वास्तूला त्यांनी हात लावला आणि त्या उद्ध्वस्त केल्या. मग अशाच प्रकारे ही इंग्रजाची वृत्ती असलेली आमच्यामध्ये काही जण आहेत काय, असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. मी तर म्हणेल, एक वेळेस एखाद्या महापुरुषाचा एखादा पुतळा उभारता नाही आला तरी हरकत नाही, मात्र त्या महापुरुषाच्या वास्तव्यानं पावन झालेली जी भूमी आहे, जी वास्तू आहे, त्याला मात्र कुणी हात लावू नये. येणाऱ्या पिढ्यासाठी ती फार मोठी प्रेरणादायी वास्तू असते, याची जाणीव आम्हा सर्वच समाज घटकांना हवी आहे.
सध्या सध्याच्या महाराष्ट्र सरकारने मासाहेब पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दीनिमित्त अनेक विविध कार्यक्रम कार्यक्रम घेऊन मासाहेबांचा इतिहास या महाराष्ट्रासमोर आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. परंतु अशा प्रकारच्या वास्तू कुणीतरी उद्ध्वस्त करू पाहते, त्याच्याकडे मात्र सरकारने दुर्लक्ष करू नये. यामध्ये योग्य ते आपण लक्ष घालून योग्य ते कारवाई महाराष्ट्र शासन करेल अशी मी या ठिकाणी आशा ठेवतो. आणि जे होळकरवाडा पाडू देणार नाही यासाठी जे आंदोलन करत आहेत, जे या चळवळीत उभा झालेले आहेत, त्या सर्वांच्या पाठीशी आपण आपल्या सर्वांनी उभं राहण्याची आपली एक नैतिक जबाबदारी आहे. आणि आपल्या पूर्वजांच्या या वास्तू आपल्या येणाऱ्या पिढ्यांना मार्गदर्शन किंवा प्रेरणा ठराव्यात म्हणून ते वाचवणं गरजेचं आहे. आपण सर्वजण एकत्रित येऊया आणि हा होळकरवाडा वाचूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय मल्हार.